The Daily Update News.
Yavatmal शहरापासून अगदी दक्षिणेला गोधनी मार्गावरून पुढे गेल्यास निसर्गरम्य आणि शांत परिसरात डोंगर पायथ्याशी अनेक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले आई वाघाईचे मंदिर आहे. सुमारे चारशे वर्षाहून अधिक जुनी परंपरा लाभलेल्या या मंदिराला यवतमाळवासियांकडून मोठं महत्त्व दिलं जातं. आई वाघाई केवळ स्थानिक भक्तांचीच नव्हे तर उजाड झालेल्या निळोणा गावातील अनेक कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. यामुळेच या देवीवर भक्तांची अतूट श्रद्धा आहे आणि त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात वाघाईचा आधार असतो. नवरात्र उत्सवात या मंदिराचं महत्त्व आणखीन वाढते. या काळात वाघाई मातेचा मोठा जागर आयोजित केला जातो, ज्यामुळे ते भाविकांची नेहमीच मोठी ओढ पाहायला मिळते. दरवर्षी हजारो भक्त दर्शनासाठी गर्दी करतात. मंदिराच्या उत्पत्तीबाबत एक विशेष आख्यायिका सांगितली जाते. येथील देवीची सुंदर मूर्ती स्वयंभू आहे. पूर्वी हे मंदिर टेकडीवरील कपाऱ्यामध्ये होते, पण एका भक्ताच्या तपश्चर्येनंतर आई वाघाई पायथ्याशी आली अशी भाविकांची गाढ श्रद्धा आहे. यामुळेच वाघामाय यवतमाळवासियांचे एक अत्यंत महत्त्वाचं श्रद्धास्थान बनलंय.
इथून अं, इथून खाली गेली म्हणते बघा माय. एक अं, बाई जरा हे होती म्हणे गर्भवाले. हा, गर्भवती. तर ते पूजा करायला इथे ये वर वर येता येता तर ते तिनं म्हणलं म्हणे का माच्यानं येणं नाही होत, तू खाली चाल बा. तर ते तू समोर चाल म्हणलं म्हणे. तर तिच्या मांग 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 तिथं गेली. तर मांग पलटून पाहू नको तू. तिनं मांग पलटून पाहिल्यावर तिथं थांबली म्हणते बघा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.